जनमताचा विश्वास, आपली बातमी सत्यतेची. आपण पाहतात News Times Maharashtra.
माणगाव नगरपंचायतीच्या नामनिर्देशित नगरसेवकपदी शशिकांत परशुराम मोहिते यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तेरा ऑगस्ट रोजी झालेल्या या निवडणुकीनंतर साईनगर परिसरात आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. साईनगर मित्रमंडळाचे फाउंडर मेंबर आणि झुंजार युवा कार्यकर्ते म्हणून ओळख असलेले शशिकांत मोहिते आता नगरपंचायतीमध्ये नागरिकांचे प्रतिनिधित्व करणार आहेत. या खास निमित्ताने साईनगर गणेशोत्सव मंडपात त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले असून स्थानिक रहिवासी आणि मित्रमंडळांच्या सदस्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेत शशिकांत मोहिते यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केलाय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने माझ्यावर जो विश्वास टाक दाखवलेला आहे त्याचं मी सार्थक करीन व योग्य तो प्रभागात काम करून दाखवीन व साईनगरसाठी पूर्णपणे झोकून देईन व बाकीच्या गोष्टी सगळ्या राष्ट्र राष्ट्रवादी पक्षासाठी मी काम करेन.
आजची जी निवडणूक झाली, निवडणूक झाल्यापेक्षा एक नियुक्ती झाली, तो आम्हाला आमच्या साईनगरचा एक हक्काचा नगरसेवक जो पाहिजे होता तो आज आम्हाला हक्काने मिळालेला आहे. आणि त्या ते सुद्धा स सहजासहजी मिळालेला नाही आहे. त्यासाठी सुद्धा आम्हाला संघर्ष करावा लागला आणि संघर्षातून हा आमचा नगरसेवक निर्माण झालेला आहे. आणि यापुढे आणि या शशी मोहिते यांना कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही आहे. एक सामान्य कुटुंबातनं ते जन जन्म त्यांनी जन्म घेतलेला आहे आणि अशा कार्यकर्त्याला पक्षांचं निष्ठावान म्हणून एक त्यांना पक्षाने एक नगरसेवक म्हणून त्यांना पोचपावती दिलेली आहे. आणि यापुढे ते नगरामध्ये आपल्या नगरामध्ये ज्या काय आपल्या समाजसेवेचं काम आहे ते अगदी उत्कृष्ट आणि ते करतच होते आणि त्याचीच पावती हे आज त्यांना मिळालेली आहे. एवढं बोलून त्यांच्या पुढच्या वाट वाटचालीस मी त्यांना शुभेच्छा देतो.